नाममंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्ण संकल्प धरुनी राहे. नामापुरते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जाशील झनी. पापाचा नाश करण्यासाठी देवाचे नाम हे खूप प्रभावी आहे आणि मनाचे विकार नष्ट करण्यासाठी देवाचे चिंतन हे प्रभावी साधन आहे. ज्याचे पाप नष्ट झाले आहे त्याच्या पुण्याच्या राशी जमतात. जसे अग्नीमध्ये सामर्थ्य आहे सर्व जाळण्याचे, पाण्यामध्ये सामर्थ्य आहे स्वर सर्व स्वच्छ करण्याचे, तसे देवाच्या नावामध्ये सामर्थ्य आहे. हरी हरी मंत्र हा शिवाचा, म्हणती जीवाच्या तया मोक्ष. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप, पापाचे कळप पडते पुढे. सर्व पाप नष्ट करण्याचे देवाचे नाव जर आपण सतत आपल्या ओठांवर घेतले तर कितीतरी वाईट शक्ती आपल्या आजूबाजूला सुद्धा भटकत नाहीत. एक नाव घेतले तर कितीतरी पापे आपले नष्ट होतात. देवाचे सतत चिंतन केल्याने जे मनात विकार असतात ते हळूहळू नष्ट होतात. जसे चोरी करणारा विकार, आपल्यापेक्षा कोणी उच्च होऊ नये, अहंकार, काम, क्रोध, वासना, लालसा, अतिमोह, कपट आणि मन शुद्ध होते. कुठल्याही गोष्टीबद्दल अहंकार निर्माण होत नाही. स्वाभिमान जागृत होतो पण अहंकार नाही. काही लोक स्वाभिमानाला अहंकार समजतात, ही गोष्ट वेगळी आहे. जो व्यक्ती सतत देवाच्या चिंतनात असतो त्याला कोणाबद्दलही द्वेष, ईर्ष्या, जल्लस निर्माण होत नाही, कारण त्याला दुश्मनाचेही वाईट होऊ नये अशी भावना निर्माण होते.
सतत चिंतनाने त्याचे मन शुद्ध झालेले असते. चिंतन हे योग्याच्या तपसाधनेपेक्षाही प्रभावी आहे, कारण हे नित्यकर्म करीत सतत ईश्वराच्या चिंतनात राहतो तो योगी देवाला आवडतो. कारण देव म्हणतो की मी तुझ्यावर सोपविलेले जे काम आहे ते काम उत्तम पद्धतीने करत आहेत आणि वरून तू माझे चिंतन करत आहेस, सतत माझ्या विचारात असतोस, मनाने तू पूर्णपणे माझ्यात लीन झालेला आहेस. हे मनुष्य जीवा, तू मला सर्वात प्रिय आहेस. म्हणून सतत चिंतनाने देवाचे सत्य कळते. जसे सूर्य उगवताच अंधाराचे जाळे गळून पडते, तसेच चिंतनाने मनाचे अज्ञानरूपी जाळे आपोआप गळून पडते आणि देव आपल्याला समजायला लागतो. कुठलेही अज्ञान किंवा भटकवणाऱ्या मार्गाला आपण बळी पडत नाहीत. कुठल्याही अंधश्रद्धा व मार्ग भटकवणाऱ्या रूढी परंपरेला आपण बळी पडत नाहीत. चिंतन म्हणजे तप आहे. आपण सतत देवाच्या सान्निध्यात आहोत आणि देव आपला प्रत्येक शब्द ऐकत आहे असे वाटते आणि हे सत्य आहे. देव आपल्या मनातील प्रत्येक शब्द ऐकतो. जो व्यक्ती देवाच्या सतत चिंतनात असतो त्याला देव जवळ वाटतो, कारण परमात्मा आणि आत्मा यांना जोडणारा सेतू चिंतनाने तयार होतो. भगवद्गीतेमध्ये देवाने सांगितले आहे की मी मूळ आहे, मला पाणी घातले तर पाणी फांद्याला आपोआप पोहोचेल, परंतु फांद्याला पाणी घातल्यानंतर ते सर्व झाडाला पोहोचत नाही.
म्हणून प्रत्येक मनुष्य जीवाने मुळाचा शोध घ्यावा, म्हणजे हा मानवी जन्म व्यर्थ जाणार नाही. या भवसागरातील भटकाव नष्ट होईल आणि ज्या गावाला जायचे आहे त्याच गावाचा मार्ग सापडेल. म्हणून नामस्मरण आणि सतत चिंतन करून मनुष्याने आपल्या जीवनाचे कल्याण करून घ्यावे असे वाटते. सत्य समजण्यासाठी हे दोन साधन उत्तम आहेत असे मला वाटते.